कलाचे जे जे कोर्स केलेले
आहे ना, सगळ्याकडे लायसन आहे. ग्रुप ज्याचा ग्रुप असतो त्याचं लायसन आहे, रंगभूमीचं लायसन आहे, कला केंद्राचं लायसन आहे, वेळ आहे त्याच्यावर, सगळं आहे, लायसन आहे, पारितोषिक आम्हाला भेटलेले.
प्रशिक्षण यांनी जे कला सांस्कृतिकचं जे प्रशिक्षण घेतलेलं आहे त्याचं प्रमाणपत्र
आहे ना, आहे ना, आहे ना, आहे ना. मी दाखवू शकते कधी पण आणून.
पलीकडे.
या सगळे या.
काय निवेदन दिलं तुम्ही?
तुम्ही भेट घेतली आहे पालकमंत्र्यांची, नोटीसीमध्ये तुम्हाला काय म्हणले नेमकं, तुमची काय भूमिका, काय मागणी?
आमची मागणी अशी आहे की एखाद्या कलाकार केंद्राकडून चूक झाली तर सगळ्याला एका तराजूत मोजू नये साहेबांना. त्यांच्यासाठी आम्ही त्यांना भेटायला आलतो. त्यानं मला पत्रिका पण चांगला दिला, बोलले पण आम्हाला त्यांना होऊन भेटायचे. एका नाण्याचे दोन बाजू असतात हे विचार केला पाहिजे त्यांना.
पण आम्ही लेकरं सोडून आलेलो आहेत, आमचा पण थोडा विचार करायला पाहिजे.
कलाकार आम्हाला लेकरं नेमकं अडचण काहीच नाही.
नेमकी अडचण काय आहे मला सांगा.
समजा की एक दोन कला केंद्र जे ते ना
प्रशासनानं ज्या नोटिसा पाठवल्या त्याच्यामध्ये म्हणलं की बंद खोलीमध्ये कला सादर करा. आता सगळीकडे जे आहे ते आपल्याकडे बंद खोल्या आहेत सगळ्या, बरोबर आहे?
टोटल.
सेपरेट रूम मध्ये आहे.
ते रिहर्सल रूम आहे, ती रिहर्सल रूम आहे.
ऐका ना.
नाही नाही, एक मिनिट.
एका तराजूत तुम्ही म्हणताय, नेमकं काय?
सांगा. नेमकी तुमची अडचण काय की तुम्ही
कोण काय
अडचण अशी आहे की आम्हाला कळालं की आपल्या जिल्ह्यातले सगळेच कला केंद्र बंद करणार.
ओके, हां हां.
मग काय कला केंद्राला बंद केलं, ते बंद केलं काय आणि आम्ही बंद केलं. आम्ही सगळे कलाकार एक आहे. आम्ही कुठं जायचं, आम्ही कोणाकडे जायचं? सगळ्या लाडक्या बहिणी, सगळ्या साहेबांच्या लाडक्या बहिणी, मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणी, आम्ही पण लाडक्या बहिणी व्हायला पाहिजे ना त्यांच्या. आम्ही तर पदर पसरतो, आम्ही कुठं कामाला पण जाऊ शकत नाही आणि ह्या महिला कुठंच कामाला जाऊ शकत नाही. कुठं जर गेलं
कला लहानपणापासून कला केंद्र
आणि जर गेल्या तर त्यांना चांगल्या नीतीला कोणी बघत नाही. तुम्ही तर बघितलं साताऱ्यात एवढ्याशा छोट्या मुलीवर बलात्कार केला आज. तर मग आता ह्या महिन्यात कुठं जायचं? लेकरं बाळ असतात.
मग पालकमंत्र्यांनी काय प्रतिसाद दिला तुम्हाला?
ते ना बोलणं नाही, निवेदन घेतलं माझं माझ्या संग, म्हणजे छान, मला छान वाटलं त्यांना भेटून.
काय बोलणं झालं?
काही कला केंद्रांवर चुकीचे प्रकार होत आहेत, त्याचं तुम्ही समर्थन करताय?
होतात. त्याचं समर्थन आम्ही बिलकुल करत नाही. जिथं चुकीचा प्रकार दिसन तिथं स्वतः त्यानं कोणी बी अधिकारी पाठवायचा आणि त्याच टायमाला कुलूप लावायचं. ते कुठलं का कला केंद्र आहे, स्वतः पाठवायचे अधिकारी. म्हणजे त्यांच्या स्वतः विजिट स्वतः जरी दिली तरी आम्ही त्याला हे
पारंपरिक वाद्य असतील किंवा स्टेज असेल,
हे आमच्या अध्यक्ष.
पारंपरिक ते वापरलं जात नाही.
वाद्य असतील, स्टेज असतील, या गोष्टी नाही.
डीजेचा वापर केला, दोन गोष्टी, डीजेचा वापर केला जातोय आणि
ऐका ना. पारंपरिक वाद्य वापरल्या जातो आणि ते डीजे तर नाही येतो, ते होता साऊंड. ऐका ऐका एक मिनिट. जेव्हा लॉकडाऊन पडलं होतं ना तेव्हा खूप उपासमार झाली महिलांची, म्हणजे आमच्यासारख्या सगळ्या कलाकारांची खूप उपासमार झाली. मग काय करायला पाहिजे? कोणी शेतात घेईना, कोणी जवळ येऊ देईना, म्हणून त्याने ते साऊंडवर घ्यायला चालू केलं. पण आता इथून पुढं जर गैरप्रकार दिसला समजा तुम्हाला, तर तुम्ही बिनधास्त ते कला केंद्र बंद करून कुलूप लावू शकता. त्याने स्वतः विजेट देऊन केलं तरी चालते अधिकाऱ्याच्या हातात.
डीजेचं काय?
म्हणजे जे नियमामध्ये होतं की स्टेज असावं, स्टेज नाही, बंद खोलीत सगळं हे होतं आणि डीजेचंही
स्टेज आहे.
बंद खोलीत काही ठिकाणी होतं.
बंद खोली म्हणजे नृत्य बंद खोलीत आमचं रेशन असते चालू.
नृत्य.
आज अकलूज महोत्सव कालिका कला केंद्रानं प्रथम क्रमांक घेतलेला आहे.
2025मध्ये कालिका कला केंद्रानं प्रथम क्रमांक घेतलेला आहे.
नाही, तुमच्या कला केंद्राचं नाही, जनरल विषय सुरू आहे की धाराशिवमध्ये असा प्रकार सुरू आहे की स्टेजच्या ऐवजी बंद खोलीमध्ये केलं जाते आणि प्रशासनाने ज्या नोटिसा पाठवल्या त्याच्यामध्ये त्यांनी तसाच उल्लेख केलेला आहे की बंद खोलीमध्ये न करता तुम्ही स्टेजवर परफॉर्म करा.
बोला.
नाही, तुम्ही बोला ना, तुमचा आहे ते, तुमचा
हे जे
आहे ना
जिल्ह्यातला विषय आहे.
स्टेजवर न करता बंद खोलीमध्ये करता असं म्हणतात.
हा.
महाराष्ट्रामध्ये 85 कला केंद्र आहेत पहिल्यापासून, म्हणजे आता खूप वर्षापासून तर लोककला चालू
इथं काय पेक्षा आपल्या इथं काय सांगा.
आहे. स्टेज आहे या हे राहायचे रेशल रूम आहेत, आम्ही रेशल घेतो, पारंपरिक वाद्य वाजवतो, आमचे कलाकार आहेत, सगळे सगळं आमचं तुम्ही येऊन चेक करा.
मागच्या वेळेस पोलिसांनी जी कारवाई केली ती इन कॅमेरा केली, त्या कारवाईमध्ये ह्या सगळ्या गोष्टी दिसून आल्या त्यांना.
इन कॅमेरा केली.
हो.
आता तुम्हाला सत्य सांगते, इन कॅमेरा केली कारवाई देणं, पण त्यांना आमच्या जर कला केंद्रामध्ये घुंगरं बांधताना सुद्धा बायाचे त्यांच्याकडे शूटिंग आहे.
ते तुमचं नाही, जनरल तुम्ही प्रतिनिधी म्हणून तुम्ही करताय
सगळ्या सगळ्या समजाय हो, सगळ्या सगळ्या सगळ्या
तुम्ही असं वैयक्तिक असं घेऊ नका. जर शासनानं एवढ्या
सगळ्यांचं.
सगळ्यांचं सगळ्यांचं सांगते.
एवढ्या सगळ्या कला केंद्रामध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी घडत्यात हे तुम्हाला मान्य आहे का नाही? ज्यामुळं ही कारवाईची स्टेज आली. कारवाईची स्टेज कशामुळे आली की तुमच्या याच्यामध्ये
बरं, नवीन
नाही,
चुकीच्या,
कला केंद्र सुरू होत आहेत काही?
ऐका ना, चुकीच्या सरकार मायबापाला एकच सांगणे, चुकीचं घडत नाहीये.
ही वेळ कशामुळे आली हे सांगा.
काही कला केंद्रामध्ये घडलं म्हणून सगळ्याच कला केंद्रामध्ये घडत नाही.
मॅडम, कला केंद्रामध्ये.